सकाळचे पाच वाजले. हे आजचं सकाळचं वातावरण, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि अगदी चार पाच वाजता कोकिळाने कू कू केली. आता कोकिळा गेली त्या साईडला.
आज तर मला थोडासा उशीरच झाला, पण मी रोज चारलाच उठत असते आणि पाचला माझं हे सर्व व्यायाम वगैरे चालू असतं. पण आज माझं जवळजवळ उशीरच झालेला आहे. काय हरकत नाही, चला तेवढ्या याच्यामध्ये एक दीड तास लागतो. आणि आता मी काही एकटीच आहे, त्याच्यामुळं काय, आणि घरात तरी कुठं आपल्याला वावरात जायचं आहे. सोनू गेला सोमवारीच पुण्याला पुण्याला निघून. आणि आणि माझं व्यायामाचं कसं आहे, स्ट्रेचिंग चालू आहे. म्हणजे मानेचं झालं, पायांचं झालं, हातांचं झालं, खांद्यांचं झालं, जे मणक्यांचा आजार काय माहिती दिवसेंदिवस मग ते थोडंसं जरा आखडायलाच लागलेले ते, त्याच्यामुळं मग हे सकाळ सकाळी अगदी हे जरा मोकळ्यानं असं केला तर मग दिवसभर जरा थोडंसं फ्रेश वाटतं. हातापायांचा ताण जरा निघून जातो, ते दुखण्याचा पण ताण निघून जातो. तर अगदी हातापासून, पायापासून, बोटापासून माझी सुरुवात असते. तर आता हे मी आता व्यायाम मानेसाठी करत आहे, म्हणजे खांद्यांसाठी करत आहे. खांदे पण माझे पहिले खूप दुखायचे आणि आता मी सांगते माझं मानेचं दुखणं आहे ना जवळजवळपास दूरच झालं आहे. फक्त थोडंफार काय राहिलेलं आहे डाव्याकडच्या बाजूचं, पण ते पण आता असं मसाज वगैरे करून त्याला मसाज देऊन मी करत असते. आणि त्याचबरोबर सायटिकाचा प्रॉब्लेम तर माझा जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के तर दूरच झालेला असं म्हटलं तरी चालेल. आता सायटिकाचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी सायटिकाचे जे काही व्यायाम आहे ते सुरुवातीला करत नाही. आधी थोडेसे हातपाय वगैरे, मान वगैरे सर्व काही, म्हणजे पाठीचासुद्धा व्यायाम, कमरेचासुद्धा व्यायाम, सर्व म्हणजे सर्व स्ट्रेचिंगचा व्यायाम मी हा करत असते. आणि हे सर्व कसं आहे यूट्यूब चॅनलमधून पाहून पाहून चालू आहे माझं. अजून काही परफेक्टपणा येत नाही आहे, पण तरी पण जेवढे जेवढे म्हणजे जे ट्रेनिंगवाले आहे, शिक्षक आहे, योगा टीचर, त्यांना मी फॉलो केलेलं आहे. त्यांचं पाहून पाहून मी आता अगदी म्हणजे व्यवस्थितच करणार आहे. आणि हे पहा, हे अगदी म्हणजे सर्वांग सुंदर हा व्यायाम आहे, अगदी आपल्या टाचेवर उभं राहून करायचं. आणि हे हा ह्या प्रॉब्लेमने ना माझा बरंचसं म्हणजे सायटिकाचा प्रॉब्लेम कमी झालेला आहे. तसं तर अजून मी भरपूर करते, असं काही नाही की मी फक्त एक दोनच करते, तर हे कमरेच्यासाठी तर मी भरपूर व्यायाम करू राहिलेली आहे.
पावणे सहा आणि कोकिळ त्याच झाडावर, फक्त आता पानं बहरलेली आहे. आणि बघा मस्त कू कू चालू आहे. आज दिसली बरं मला. किती आरडतोय, किती आरडतोय. मी आले कॅमेरा घेऊन तर शांत झाला. कू बघा, मी कू केलं नाही तर लगेच कू केलं त्याने. कुठे गेला तो दिसा ना मला याच्यात. कुठे कुठे गेला? थोडंसं कमी करते मिनिमम. कू हम्म, ही माझी जादू. मी संवाद करते की नाही पक्ष्यांशी, प्राण्यांशी, का लगेच बोलायला सुरुवात होतात. कू हे हा ए कोकिळ कोकिळ, त्याला गाऊ द्या त्याला. ओ दिलं उडून दुसऱ्याने. आमची जेरी आणि टॉम फिरताय मस्त. आई नाही आहे तर इकडंच लुडबुड त्यांची, अख्खी लुडबुड. माझा बछडा, बछड्याने मोठ्या मनाने स्वीकारले त्यांना घरामध्ये, नाहीतर एरवी तो येऊन देत नव्हता. एरवी त्यांना येणार पळून लावायचा. पण आता काय करणार आहे, त्यालाही कळालं की शेजारचं घर बंद आहे आणि त्यांना खायला काही नाही आहे, त्यामुळे आपण आता यांना सहारा देऊया, येऊन देऊया. हे की नाही, बरोबर की नाही? हां बरोबर आहे म्हणतो. चला मी आली बाहेर, तो आला बाहेर. अगदी जसा काय माझा अंगरक्षक आहे का काय काय माहिती. तर मी हे म्हणजे माझं कसं मणक्याचा, जे मणक्याच्या शिरांसाठी, मानेसाठी, पाठीसाठी, कमरेसाठी हे मी व्यायाम करते, म्हणजे रोज व्यायाम करते. पण याच्यातलं मी थोडंफार तुम्हाला दाखवलं. आता जे आता झोपून करायचे ते आता मी घरात जाऊन करते. आणि त्यानंतर मग मी करणार आहे सूर्यनमस्कार, थोडेफार करणार आहे, खूप काही जास्त करत नाही आहे, कारण मग दहा पंधरा सूर्यनमस्कार करते. म्हणजे असं थोडं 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 सगळं जवळजवळ एक दीड तास होऊन जातो. आणि आता वॉकिंग माझी पुरती थांबलेली, कारण शेतामध्ये ना खूप असं चिखल चिखल झालेलं आहे आणि रस्त्याने जायचं म्हटलं तर कुत्रे असतात आणि त्याच्यामुळं मग मला भीती वाटते आणि बछड्या माझ्या मागं मागं येतात, त्याच्यामुळं ते कुत्र्यांमुळं नको बछड्याचं पण हे. मग मी काय करते, हे इथं इथं वॉकिंग करते, म्हणजे कधी दुपारी तिपारी जसा वेळ मिळेल तसं आपल्या या इथल्या इथं अगदी जागच्या जागी वॉकिंगसुद्धा करता येते. जागच्या जागी वॉकिंग ज्याला करायचे असेल ते फक्त असं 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 करायचं, जसं आपण चालतो ते फक्त जागी करायचं. तर जागच्या जागीसुद्धा कधी मी वॉकिंग करते. कंटाळा आला, पाय दुखायला लागले की मग वॉकिंग करायची. आणि अजून म्हणावं शेतामध्ये अजून काहीच नाही चालू आमचं, नाही फळी मारायचं, नाही पेरणी, म्हणजे कोणीच करत नाही आहे, कारण सध्या आता फक्त एक दोनच पाऊस झालेले आणि विहिरीला म्हणावं तसं तेवढं पाणी पण उतरलेलं नाही आहे. आणि मागच्या दोन वर्षापूर्वी आम्ही बियाणं पेरलं तर एकदम पाऊस आला आणि <clears throat> नंतर पाऊसच आला नाही. आमचं एक पण कोणाचं बियाणं म्हणजे इथं ज्यांनी ज्यांनी पेरलं होतं आम ज्या काळात आम्ही त्या पिरियडमध्ये त्यांचं कोणाचंच पीक आलं नाही आणि त्यामुळे आम्ही काही घाई सध्या करत नाही. चांगला पाऊस पडून देतोय, विहिरीला पाणी उतरल आणि मग पूर्व मशागत करायची आणि मग मस्त पेरणी वगैरे झाले का मग पीक भरा पीक भरालच, मग मग पूर्व मशागत करायची. मग मी तुम्हाला दाखवतच जाईन, कारण मग मी जिथं जिथं आहे तिथं तिथं तुम्हाला पण घेऊन जाईन. तर चला मी बाकीचा सर्व व्यायाम मी आतमध्ये करते. हे जर असतं ना, मग याच्यानंतर आता प्राणायाम, कपालभाती, प्राणायाम कपालभाती अजून ते पण करायचं आहे मला, ते नंतर करते मी शेवटी. आणि आता ते झाल्यानंतर मग घरातलं सर्व आवरते, मग झाडलोट. आता काही नाही, आरामशीर आहे, आता कुठं काही जायचं नाही, काही नाही, दिवसभर इथंच. पाऊस आला का मज्जा बघ. मी आणि माझा हा बछड्या, माझ्या तोंडात येणं शौर्यच येतं. हे बछड्या, है ना, मी बछड्याला बछड्या म्हणायच्या ऐवजी ना शौर्यच येतं, शौर्य. तर बछड्या आणि मी मस्त खिडकीमध्ये बसून असं पाऊस पाहतो. हे की नाही बछड्या, सांग बरं त्यांना, सांग, पाहतो की नाही आपण? पाहतो ना, पाहतो ना. आणि चला, माझं सर्वता हा आंघोळीच्या अगोदरचा आहे. त्याच्यानंतर मग मी फ्रेश होणार सर्व आवरल्यानंतर, काही जे झाडलोट झाल्यानंतर.
आणि मग देवपूजा करून स्वयंपाक. मला बघा दाखवते उजडलेलं. इथून मागं मी उन्हाळ्यातलं दाखवायची, आता हे पहा पावसात बहरले सागाचं झाडसुद्धा किती मस्त अशी पालवी फुटलेली आहे, छान छान पानं आलेली आहे. उन्हाळ्यात अजिबात नाही आली, चैत्र महिन्यामध्ये म्हणजे पानगळती झाली, पण त्याच्यानंतर नाही आली कारण पाण्याचा प्रॉब्लेम. आणि इकडं सगळ्या झाडांना पालवी फुटलेली आहे. हे पहा, हे सीताफळाचं झाड अगदी सुकेल सुकेल वाटत होते, असं वाटतं की हे झाड गेलं जळून. बघा याला सुद्धा छानपैकी अशी मस्त पालवी फुटलेली. आणि हे ना काय झालं होतं आज उन्हाळ्यामध्ये हे फांद्या अगदी काळ्या कुळकुळीत झाल्या होत्या. ऐकायला याला आहे ना अजिबात पान नव्हतं, असं वाटत होतं आता हे जळून गेलेलं आहे. हे पहा आता हे याचे याच्यावरूनच दिसतंय की हे असं अगदी अशा असंच काळं काळं दिसत होतं अगदी असं. तर हे पहा, हे जे सीताफळं वगैरे दिसतं ना, अगदी मला असं वाटलं की आता हे जळून गेलेलं, हे काय करतं गड्या, हे वर चढतंय. तर बघा अति प्रखर सूर्यप्रकाशामध्ये जर त्याचा परिणाम इतका हा वाईट असं वाईट होतो तर आपल्या चेहऱ्यावर किती होत असेल ना. तर अगदी पा आणि आता बघा आता ही जी फांदी आहेत ना अगदी म्हणजे याचा रंग पालटलेला आहे, अगदी म्हणजे याचा फिक्कट फिक्कट होऊन गेलेला नाही, तर अगदी काळी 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 दिसत होती. तर आता यांना छानपैकी पण पालवी फुटलेली मस्त कसं दिसतंय. अजून तर हे झाड खूप नटणार आहे अगदी नव्या नवरीसारखं. आणि हे जे इथून मागं खराब खराब वाटत होतं ना, तर हे हिरवे हिरवे याच्यामध्ये अगदी सुंदर दिसणार आहे. आणि हे ऑलरेडी तर फुटलेलंच होतं, तेव्हा काकाच पाणी द्यायचेच, यांना काय पाण्याची गरज नसते जास्त. आणि ही आपली कोरफड, ह्या कोरफडीचा आहे ना मी आठवड्यातून एकदा आहे ना केसांसाठी वापर करतेच. म्हणूनच यावेळेस उन्हाळ्यामध्ये ना म्हणजे केस डोक्याला अजिबात जास्त खाजल खाज झाली नाही, नाही तर खूप खाजायचं असं खूप असं कोंड्यामुळे म्हणा किंवा खूप घाम येत असेल त्याच्यामुळं म्हणा. मग मी याचा डेफिनेटली म्हणजे याचा आहे ना आठवड्यातून आहे ना एकदा वापर केलेला आहे. माझी मी खूप वेळा केस धुत होते आठवड्यातून दोनदा, तर मी वापरायची म्हणजे वापरायचीच. आणि हे बाई मोगरा तर अजिबात फुलला नव्हता बाई उन्हाळ्यामध्ये, आत्ता कुठं फुलला आहे. आत्ता मी केसांना गजरा लावते, आत्ता देवाला देते. चला आता बाकीचे जे माझे <clears throat> पाठीचा व्यायाम आहे आणि कमरेसाठी जे जे व्यायाम आहे ते मला झोपून करायचे अक्षरशः, तर आता मी ते करते, त्याच्यानंतर बाकीचे काय असतील ते करते. तर जवळजवळ अजून मला पाऊण तास तरी लागेल, कारण प्रत्येक एक व्यायाम मी वीस वीस पंचवीस पंचवीस वेळा करत असते.
सकाळच्या निसर्गमय वातावरणामध्ये बाहेर बसून जेवढा करता येईल तेवढा केला आणि बाकीचा मी घरात केला. आणि बघा मस्त चिमणी किती छान चिवचिव करते. आणि जसा पाऊस पडू राहिलाय ना तसा मी आता रोज अशी रांगोळी काढते. कसं आहे,
आता एवढा ओट्टा केला ना चांगला, आता सर्व पावसामध्ये जाणार.
ज्या वेळेस ओलं अंगण होतं ना त्यावेळेस मला रांगोळी काढूशीच वाटते. आणि आता इथं पाणी मारायचा प्रश्नच येत नाही, ऑलरेडी प पावसाचं पाणी होऊन जातं आणि मस्त अंगण ओलं ओलं करून देतं. मग दिवसभर काही पाऊस पडत नाही, मग त्याच्यामध्ये मी रांगोळी काढून घेते. आणि आता मी जो व्यायाम केलेला तर आता त्याच्यानंतर मी बराचसा व्यायाम केला. आता किती आता वाजले असतील, सात वाजलेले आहे. आणि ह्या सात वाजेपर्यंत मी भुजंगासन, दंडासन, वृक्षासन, पुन्हा अजून थर्टी, सिक्स्टी आणि नाईन्टीन डिग्रीचे जे पोटातला जो व्यायाम आहे पायवर काटकोनात वगैरे करण्याचे ते सुद्धा व्यायाम केले बेली फॅट कमी होण्यासाठी. आणि भरपूर असे मला अजून नावसुद्धा माहिती नाही आहे, एवढे मी म्हणजे व्यायाम करते पण नावसुद्धा लक्षात राहत नाही, बघा बरं असं होतं माझं. आणि एवढे व्यायाम केल्यानंतर आई म्हणते की अगं बाई, आता माय आईच्याच भाषेत सांगते, आम्ही आमच्या बोलीच्या भाषेत सांगते, तोंड हे मी आता तुम्हाला ॲक्च्युली बोलते, तोंड खूप बारीक झालं आहे. पण ती कशी म्हणते, अगं बार थोबाड गाल फाड पार बसले म्हणे, <laughs> एवढा व्यायाम चालतं. पण काय करणार आहे, माझं तर हे सगळं म्हणजे असं दुखण्यामुळं, म्हणजे मान पाठ वगैरे हे दुखण्यामुळेच माझं हे व्यायाम चालू आहे. पण मला बराचसा आराम भेटलेला आहे त्याच्यामुळे. आता चला मी तुम्हाला रांगोळी शिकवते. अगदी ही कमला पुष्प काहीतरी म्हणतात ह्या रांगोळीला. तर अगदी मध्यभागी बिंदू काढून सगळीकडे चार चार ठिकाणी असे टिपके द्यायचे, अगदी म्हणजे सर्व बाजूने. आणि ही माझी ना खूप आवडती आणि सोपी रांगोळी.
पहिली तिसरीला आणि दुसरी चौथीला, पहिली तिसरीला आणि दुसरी चौथीला. आता हे जोडून घ्यायचे. आता जोडायचे कसे बघा, हे जे आहे ही याला जोडायची, म्हणजे आता हे चौथं आहे, ह्या पहिल्याला करायचं, नाही सॉरी, हे तिसरं पहिल्याला, चौथं दुसऱ्याला, बरोबर दिसतं ते करताना. बघ आता कुहू साची समजलं ना?
कुहू आणि सची बघतात. सची बघत नव्हती इथून मागं व्हिडिओ आणि आता बघेल ती. तर अशा पद्धतीने सुद्धा हे मला असं वाटतं पद्म कमल काहीतरी असं नाव आहे या रांगोळीला. तर ही दोन पद्धतीने सुद्धा काढता येतं. एक तीन पाच दोन चार असं हे बिंदू मोजूनसुद्धा मस्तपैकी काढता येते. आणि ही खूप सोपी, इथं काही डोकं लावावं लागत नाही. पण एक दिन एक दोन तीन काहीतरी पाच, आता मी विसरले ते बिंदूंचे नाव.
त्याच्यानंतर आपल्याला काय खास डिझाईन करायची असं पण करू शकतो. हे लय मोठं झालं, छोटं पण करू शकतो.
ह्या रांगोळीचं नाव विसरले, पण कोणाला आठवत असेल तर जरूर कमेंट करा.
आता यावर आपण हळदी कुंकू टाकूया. मला आहे ना हे कुयरीत ठेवायचं आणि हे प्रत्येक वेळेस डब्यातून काढायचं म्हटल्यानंतर आहे ना वैताग येतो.
तर चला आता आपलं मस्तपैकी अंगण सजलेलं आहे आणि मस्तपैकी असा आयता मायता सडा पण झालेला आहे. आणि चला आता मी चालले घरात.
आता आमच्या बछड्याची आहे ध्यानाची वेळ.
ये
ध्यान करत आहेत अगदी मन लावून, डोळे झाकून अगदी त्यांचं ध्यान चालू आहे. त्यांना डिस्टर्ब मी करत नाही, नाही तर म्याव म्याव करत बसते. असं त्यांचं ध्यान चालू आहे.
चला मी आज भाजी बनवते पालकाची. आणि <clears throat> मला ताईने एक प्रश्न विचारला होता वेट लॉससाठी. तर वेट लॉस तर मी वेट लॉससाठी मी काही एक्सरसाइज करत नाही आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला थोडीफार माहिती देईन. तसं हिला पण वैष्णवीला सांगितलं त्या पद्धतीने. तर बघा, वेट लॉससाठी ना प्रथम आपल्या आपल्याला करायचं वेट लॉस का करायचं आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मी तर म्हणाल की वेट लॉस करायचं असेल ना तुम्हाला, तर आपण पुढचा दृष्टिकोनाचा, भविष्याच्या दृष्टिकोनाचा विचार करायचा. म्हणजे असं ऐकू नये. जाड झाल्यानंतर आपल्याला बरंच रोगांना सामना करावा लागतो. तर हे असं आपल्याला तज्ज्ञांनी वगैरे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर ते होऊ नये, जे पुढचे आजार होऊ नये यासाठी आपण व्यायाम केला पाहिजे. तर याच्यासाठी नाही मी छान दिसली पाहिजे, मला कपडे छान आले पाहिजे, हे केलं तर हे तेवढ्यापुरतंच होईल. तर आपण हा नेहमी विचार करायचा, आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आपण आत्तापासूनच म्हणजे वेट लॉ, ज्याची तब्येत वाढलेली आहे त्यांनी कमी कमी करत चला. मग याच्यासाठी गोड हा पदार्थ आहे ना हा वर्ज्य करायचा, तेलकट खाणं बंद करायचं, जे आपण दिवसभर सारखं खात राहतो ते पण बंद करायचं. आता मी जेवताना कसं आहे,
फार पहिल्यापासून मी वेट लॉससाठी कधीच काही प्रयत्न केलेले नाही आहे. म्हणजे माझी तब्येत आहेत ना एकदम मेंटेनन्समध्ये. तर मी कसं केलं आहे, माझ्या फक्त पहिल्यापासून फार सुरुवातीपासून म्हणजे तरुणपणापासून दोनच चपात्या, म्हणजे सोनू जसं झाला तशापासून माझं आहे ना दोनच चपात्या सकाळच्या आणि भाजी, मग भाजी हिरव्या भाज्या हिरव्या भाज्यांचा वापर करते, बस एवढंच. आणि आता हे गोडधोड तर खाणं राहतंच, मग आता त्याच्यापासून आपण कसं काय दूर राहू शकतो, तर मग त्यासाठी मी नको आपली बॉडी, मग आपलं म्हणजे मी एक्सरसाइज तर करतेच आहे, हे माझ्या याच्यासाठी नसा नसा मोकळ्या करण्यासाठी एक्सरसाइज करते, त्याच्यामध्ये मग माझं मेंटेनन्स होऊन जातं माझ्या ह्या तब्येतीचं. आणि त्यामुळे मग मी गोडधोड काय ना चहा पिते आहे, गोडधोड खाते. पण मग आता वेट लॉस ज्याला करायचं आहे मग आता गोडधोडच खायचं नाही, तेलकट खायचं नाही, जंक फूड खायचे नाही, मग हे जीवन कसं नीरस वाटायला लागतं. आठवड्यातून एकदा खायचं काही हरकत नाही आहे, आठवड्यातून एकदा खायला पाहिजे. पण मग आता सुरुवातीला कसं आहे, मनाची शिस्त हवी. मनाची शिस्त मग फक्त मनाची शिस्त यालाच नाही की जेवणासाठीच नाही, तर मग आपल्याला एक्सरसाइज सुरू करायची हे सारखं मनाला बजावावं लागतं. आणि मग स मनाला सांगितल्यानंतर मग ते मन तयार होतं, मग आळशीपणा कमी होतो. सारखं सारखं सांगितल्यानंतर कोणतीही गोष्ट असं आहे, मेंदू हे एक राजा आहे आपला, हा मेंदू एक राजा असतो आणि ते सर्व चालवत असतं शरीर. आपण जसं मनाला सांगू तसं ते मेंदू करत राहतं. म्हणून मेंदूला सारखं सांगायचं की मला आता वेट लॉस करायचा आहे, मला वेट लॉस करायचा आहे, वेट लॉस करायचा आहे, तसे आपले प्रयत्न सुरू होतात. तर मी तर म्हणते वेट लॉस जर करायचं असेल ना तर तुमच्या जवळचं जिम वगैरे असेल तर जिम वगैरेमध्ये तुम्ही नक्की जा. तिथून कसं ट्रेनरचं मार्गदर्शन असतं, जे ट्रेनर असतात त्यांचं मार्गदर्शन असतं, किंवा मग योगा क्लास असेल, योगा क्लास जॉईन करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आता नाही आहे आपल्या इथं तर मग व्हॉट्सअप आपल्याकडं सगळ्यांकडे आहेच ना, मोबाईल ज्याच्या त्याच्याकडं आहे. आणि आजकाल व्हॉट्सअपवर फ्रीमध्ये आरोग्याविषयी वेट लॉससाठी किंवा वेट वाढवण्यासाठी ग्रुप्स उघडलेले, मग ते प्रत्येक तालुक्यात असतील आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये पण आहेत. तर मग त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय सकाळी ती झूम वगैरे ॲप असतो, त्याच्यामध्ये ते टायमिंग दिलेलं असतो, त्या टायमिंगमध्ये आपण उठून ते जसं करतात तसं आपण करायचं. आणि म्हणजे जसं जे त्यांचे व्यायाम प्रकार असतात मग तसे आपण करायचे. मी काही कोणत्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन नाही झाली, काही नाही, मग मला काही वेट लॉस करायचंच नव्हतं. तर मग त्यामध्ये तेवढंच नाही, तुम्हाला डॉक्टरांचं मार्गदर्शन भेटतं. तिथं डॉक्टरांची टीम वगैरे पण असते. प्रत्येक आरोग्याविषयीचं म्हणजे काही जे असेल कॅलरीज वगैरे, न्यूट्रिशन, ह्या सगळ्या गोष्टींची ते माहिती देतात तिथं. ते पण कसं अटेंड केलं पाहिजे तो सेमिनारसुद्धा त्याच्यामध्ये असतं ते झूम वगैरे ॲपवर. आणि दुसरं म्हणजे कोणते ड्रिंक घ्यायचे, पार म्हणजे सकाळच्या ड्रिंकपासून ते जेवणापासून आहाराप सकाळच्या ड्रिंकपासून तर आहारापासून आपल्याला सर्व तिथं मार्गदर्शन भेटतं. आणि मी तर म्हणते की जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल किंवा वेट वाढवायचं असेल तर हे ग्रुप जर तुम्हाला कुठं उपलब्ध झाले आरोग्याविषयी तर तिथं जॉईन होऊ शकता तुम्ही, नाहीतर जिममध्ये जॉईन होऊ शकता किंवा योगा करू शकतात. आणि मग आता हे तिन्ही पण शक्य नाही बाबा, इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे, व्हॉट्सअप ग्रुपवर इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे, तर आपल्या घरच्या घरी तर मोबाईलमध्ये भरपूर आहे, ते परफेक्टली आहे, ते ज्यांनी योगा क्लास केलेला आहे आणि ते शिक्षक आहेत किंवा ज्या गोष्टींचं त्यांना नॉलेज आहे, असे असे भरपूर चॅनल आहे. ते चॅनलवर तुम्ही सुद्धा ते चॅनल पाहून पाहून त्या चॅनलमधून पाहून पाहून सुद्धा करू शकतात. आणि मग आता याची सुरुवात करायची असेल तर मी म्हणते की काय करायचं, पहिलं स्वतःला सांगता सांगता आपण आहारावर सुद्धा नियंत्रण ठेवलं पाहिजे. मग आपल्याला खूप भूक लागते, मग आपल्याला दिवसभर आपल्याला चार चार वेळा खायची सवय ज्याला असेल, म्हणजे म्हणजे वेट कमी करायचं असेल तर मग त्याला काय असं भूकच राहत नाही, सारखं खावंसं वाटतं. तर अशा वेळेस आहे ना पर्याय म्हणजे बाजरीची भाकरी, बाजरीची भाकरी खाल्ली पाहिजेत. मग बाजरीची भाकरी एक एक खा, दोन खा, दोन सकाळी खाल्ली, संध्याकाळी दोन, मग हळूहळू एक वर यायचं किंवा म्हणजे जसं जमल तसं कमी कमी करत चालायचं, पण एकदम पण आहार कमी नाही केला पाहिजेत. तर आणि दुसरं म्हणजे भरपूर हिरव्या पालेभाज्या खायच्या. तर असं आहे. तर मी सोनूचं जर वजन वाढवायचं होतं तर मी असेच प्रयत्न केले होते. म्हणजे वेट लॉस करायचं सुद्धा व्यायाम करावा लागतो आणि वेट वाढवायचं सुद्धा ठरलं तरी व्यायाम करावाच लागतो. आता वेट लॉस करायचं म्हटल्यानंतर मेंटेनन्स जेवण ठेवलं तर ठीक आहे, आपला असं शेती कामामध्ये म्हटलं तर खूप व्यायाम होतो, असं काही नाही, खूप व्यायाम होतो. पण मग माझं सोनूचं म्हणजे सोनू ज्यावेळेस झालेला होता त्यावेळेस खूप वजन वाढलेलं होतं आणि मी त्यावेळेस काय करायची, भरपूर प्रमाणात खायची ना, म्हणजे दोन दोन तीन तीन टाईम. आणि त्यानंतर सोनू बराचसा मोठा पण झाला होता, पण तरी पण माझं वजन भरपूरच होतं. तर हे इथं अगदी खूप असं वाढलेलं होतं, अगदी म्हणजे म्हणजे मान आहे ना अशी अगदी याच्यामध्ये पाठीमध्ये गेलेली होती, अगदी बेडकासारखी दिसायचं असं.
तर मला बरेच जण म्हणायचे तिथं, म्हणजे इथं नव्हतो राहत आम्ही, आम्ही राहत होतो संगमनेरला. तर तिथं बरेच जण मला म्हणायला लागले की त खूपच तुझं वजन वाढू राहिलेलं आहे, फारच असे बेडकासारखे दिसते. तर त्यावेळेस काही एवढं जिम वगैरे एवढं काही डोक्यात नव्हतं. त्यावेळेस मी केलं मेंटेनन्स जेवण. मग मी आली, माझे फक्त दोन चपात्या आणि संध्याकाळी अगदी हलका फुलका आहार, फक्त भाज्या खाल्लेल्या होत्या. आणि मग माझं वजन आटोक्यात आलं. आता आमच्या सोनूचं कसं वजन खूप कमी होतं आणि मग त्यांनी जेव्हा त्याला उमगलं, खरंच मम्मी माझं खूप वजन कमी आहे, मला आता वजनच वाढवायचं आहे. तेव्हा नववीला होता तो, नववी का आठवीला होता. आणि मग आमचं सुरू झालं एक्सरसाइज करायचं. मग त्याच्यात खूप कंटाळा करायचा तो, खूप कंटाळा करायचा, पण मी करून घ्यायची त्याच्याकडनं आणि त्याच्याबरोबर मी पण करायची. तर तुझी आई एवढी तुझ्या दुपटीपेक्षा वयाने जास्त आहे, ती करू शकते तर तू का नाही करू शकत? आणि मग त्याला हळूहळू सवय लागली ती सगळं व्यायाम करायची. मग त्याला भूक लागायला लागली, मेन म्हणजे भूक लागायला लागली. आणि भूक लागल्यानंतर मग त्याचं जेवण मग वाढलं, वाढवलं. मग जेवण वाढवल्यानंतर मग त्याला बाकीच्या गोष्टी पण ठेवल्या होत्या, बदाम, अक्रोड वगैरे ह्या सर्व गोष्टी सकाळच्या ठेवलेल्या होत्या. म्हणजे व्यायाम करून आल्यानंतर मग ते खायचं आणि मग त्याच्यानंतर शाळा कॉलेज वगैरे. कसं त्याची सकाळची अगदी सातला शाळा होती, मग त्यावेळेस मग संध्याकाळी करायचा एक्सरसाइज म्हणून फक्त जॉगिंग करायचा सुरुवातीला. टॉनिक वगैरे मी सुरुवातीला त्याला खूप लहानपणी दिलं होतं, पण काय करायचं, टॉनिक वगैरे खायला पिलं का मग त्याचं जेवण आहे तेवढंच राहायचं. मग असं वाटायचं नको बाबा किडकी बसल ते आणखी, त्याच्यामुळे मी टॉनिक वगैरे बंद केले. आणि त्याच्यानंतर मग हाच पर्याय शोधला की त्याला एक्सरसाइज करायचं. मग एक्सरसाइज केल्यानंतर मग मग बदाम, अक्रोड वगैरे हे सर्व खाऊ घालायची. ते त्याला तूप तर अजिबात आवडत नव्हतं, मग तुपाचं प्रश्नच येत नव्हता, तूप काही खातच नव्हता. मग मी कशा तरी वरणात वगैरे असं चुपचाप टाकून द्यायचे त्याला. तर हे वेट वाढवण्याचं आणि वेट कमी करण्याचं. चला आता मी घेते पालक. यावेळेस पालकाची भाजी, पालकाची भाजी करायची मला आणि पालक बनवते.
तर चला आता मी ही माहिती देणार आहे फायदा तोट्याची. तर हे कसं आहे, सामान्य ज्ञानाच्या हेतूने मी देत आहे. आणि तुमचा जर डाएट प्लॅन असेल तर तर ठरवण्याआधी तुम्ही ना तज्ज्ञाचा किंवा डॉक्टरांचा जरूर सल्ला घ्या.
तर बघा, पालक खाण्याचे फायदे. पालकाला सुपर फूड म्हटलं जातं, त्याचे अनेक कारण आहे. पालकामध्ये कॅलरीज कमी असून मोठ्या प्रमाणात पोषण तत्वाचा साठा आहे. पालकामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोहसोबत
त्याच्यात साखरेचं प्रमाण नियंत्रित असतं. आता पालकाच्या नियमित सेवनाने वजन देखील कमी होते, तसेच रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवते आणि सतत जर आपण नियमित जर याचं सेवन केलं ना तर मधुमेहासारखी समस्या देखील दूर होतं. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार पालकांचं सेवन ह्या व्यक्तींनी करू नये, म्हणजे ज्यांना सारखा सारखा सांधेदुखीचा त्रास होत आहे ना तर त्यांना लिमिटमध्ये खाल्लं पाहिजे. पालकामध्ये ऑक्सॅलिक ॲसिडसह प्युरिन असे दोन संयुगे एकत्रितपणे संधिवात उत्तेजित करू शकतात. त्यामुळे ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनीही पालकाचं सेवन टाळावे. तसेच जर एखाद्या आजारामुळे रक्त पातळ करण्याची औषधं घेत असाल तर अशांनी सुद्धा हे पालकाचं सेवन टाळलं पाहिजे. चला, यापूर्वी पण मी पालकाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे, टोमॅटो वाटून आणि पालकसुद्धा त्याच्यामध्ये रगडून मिक्सीमध्ये. फक्त यावेळेस मी काय ॲड केलेलं आहे तर मी ॲड केलेलं आहे बेसन पीठ. बेसन पीठ टाकूनसुद्धा आपण ही पालकाची भाजी करू शकतो. जास्त नाही, फक्त एक चमचा टाकायची. तर चला, रेसिपी पण तुम्हाला कसे वाटले आणि फायदे तोटे पण कसे वाटले आणि शिवाय मी याशिवाय मी तुम्हाला माझ्या वेट लॉसची जर्नी पण सांगितलेली आहे आणि त्याच पद्धतीने वेट वाढवण्याची जर्नी माझ्या मुलाची पण तुम्हाला सांगितलेली आहे आणि त्याच पद्धतीने मी तुम्हाला थोडंफार म्हणजे सजेशन पण केलेलं आहे. तर तुम्हाला हे सर्व उपयुक्त माहिती वाटली असेल तर जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.